तर मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज आहे Rudra च्या स्कूलमध्ये हळदी कुंकवाचा प्रोग्राम. तर मी तुम्हाला दाखवते तिथं काय काय अजून फंक्शन पण होतात, तिथं खेळ वगैरे असतात. मी तुम्हाला दाखवते काय काय आहे. तर तर पूर्ण व्हिडिओ बघा.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व सर्व उत्साही पालकांचे मनापासून स्वागत करते.
पालक शिक्षक संघाचे पदाधिकारी, सर्व पालकवर्ग, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, मी सगळ्यांचे आजच्या या पालक मेळाव्यामध्ये स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रमणाच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला आणि आपला.
आता इकडे जास्त गर्दी आली आहे, काही लोक इकडे शिफ्ट झाले तरी चालते. खुर्च्या नका हलवू, जिथे मांडलेले आहेत तिथे जाऊन बसा. पालक आहे म्हणजे असं नाही आहे की मी कोणीतरी बाहेर ना आलेलो आहे, काही करणार आहे. मी तुमच्यापैकीच एक आहे. मागच्या वर्षीपर्यंत मी तुमच्यासारखा खाली कुठेतरी बसलेलो असायचो. आता यावर्षी म्हटलं आपणही करून बघू स्टेजवरती काम कसं होतं, जमतं का, आमच्या शाळेमध्ये आम्ही शिकलो ते येतं का. तर आता सगळ्यांनी आहे ना डोळे बंद करायचे.
ओके, एक गेम आहे तुमच्यासाठी, ट्विस्टर गेम. ओके.
Rudra ची मम्मी लय
हम्म?
चला इकडे येऊन तिकडे जोडीने चालायचंय, जोडीने. हे मंदिराला प्रदक्षिणा मारल्यासारखं नाहीये. आधी माझी होते का तुझी होते?
अच्छा, यामध्ये
या पुढे या.
कोणाचे मिस्टर वगैरे आहेत का?
मागे करपे सर, तुम्हाला हे दिसतंय का काही? या इथे या. महिन्यांनो इथे या. असं सगळ्या एका लाईन मध्ये. त्या बघा, त्या मागेच थांबल्या, त्यांच्यापर्यंत ऐकू नाही गेलं की काय? ते आवाज वाढव रे बाबा आपला. या अशा सगळ्या एका लाईन मध्ये उभे राहा. कोणी राहिले का तिकडे? बोलवायचंय का कोणाला? मग बोलवा ना. काय त्यांचं नाव? हा, चालले गेले. आता आहे ना तुमचा आवडता गेम आहे. काय करायचं? अरे त्याला हवा होता, त्याला दिला नाही, तो फुटला. हा आहे आहे, अजून एक आहे. चला, ऐ शाबास. वा, आई कुठे? आई कुठे? आई हा,
ओके, रेडी गर्ल्स?
थांबा, त्यांना सांगा ना काय करायचंय.
हो ना, मग तेच म्हणून रेडी गर्ल्स? येस. आता तुमचं गेम असा आहे की फुगावरती उडवायचा आहे आणि खाली बांगड्या ठेवलेल्या आहेत. हां, त्या बांगड्या ट्रेमध्ये एक एक करून टाकायची. ज्यांचे सगळ्यात जास्त बांगड्या, फुगा खाली पडला तर चान्स गेला. ओके, थर्टी सेकंड्समध्ये.
हे बघा, तुम्हाला तिकडनं काहीच करायचं नाहीये, तुम्हाला इकडे यायचंय, स्वतःच्याच हाताने फुगावरती उडवायचा आहे आणि तो खाली पडायच्या आत दुसऱ्या हाताने इकडे. आपण घरी बऱ्याच गोष्टी अशा करतो, या हाताच्या त्या हाताला कळत नाही. ती कृती आता इथे करून दाखवायची आहे प्रत्यक्षात. कोणापासून सुरुवात करणार आहे? आपले पीटीए मेंबर आहेत ना इथे? हा या, ओके. नाही नाही, एक काम करा, इकडनं ओळीने तुमचे नंबर काउंट घेऊ आपण. दुसरा माईक द्या मॅडम. वन टू थ्री असं म्हणत जायचं. तुमचा नंबर वन. हा,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, fourteen.
पूर्ण क्रिकेटची टीम तयार झालेली आहे, एक्स्ट्रा प्लेअर सकट, सबस्टिट्यूट सकट. ओके, आता एक नंबरने यायचंय. खरकडी मॅडम, तुमचा माईक तुमच्या हातात घ्या. ओके, आता तुमची टर्न सुरू झाली आहे. One two three start. एकाच हाताने, दोन नाही.
तर एकाच हाताने, एका हाताने, तो फुगा सोडून त्या हाताने.
नाही कुठे झालं झालं, ते बाहेर पडली बाहेर. आउट.
हे मोरे, हे गौतम, आपण बेगीन चला. चला.
फक्त थर्ड, फक्त थर्ड, फक्त थर्ड, वाले नाही.
ए कोली सोरील्या रमाच्या नाजी अग मारतील कोली हनलन गोली गचन गाव बाजाजी.
मोकळे मोकळे.
ए मी हाय कोली.
नमस्कार, मी प्रतिभा ठाकरे. आजचे आपले अतिथी त्यांचा मी परिचय करून देते. आज आपल्या ह्या पालक मेळाव्यासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे श्री अभय कमलाकर बाग सर. सर हे मोटिवेशनल ट्रेनर आहेत आणि नक्कीच आपले पाहुणे मात्र आज खास आहेत. कारण माहिती आहे का, आपला आजचा जो कार्यक्रम आहे तो आहे आनंदी आणि उत्साही जीवनाचा मंत्र ते आपल्याला सांगणार आहे. सरांबद्दल सांगायचे झाले तर.
अनघा दुसाने. सर, आपलं नाव?
धीरज कोठावदे.
धीरज कोठावणे.
कोठावदे.
संगीता कोठावदे.
ओंकार जोशी.
अन्वी जोशी.
ओके, ओंकार आणि अन्वी. सर, इथून सुरुवात करूया. सर, अन्वी मॅडम जे आहेत ना?
विजय शर्मा.
वा वा वा, क्या बात आहे, very good.
Anagha Ashok Vispute.
Anagha Ashok Vispute. अं, मला तुम्हाला तिघींना दहा पंधरा वर्षांनी माझ्या माहेरचं नाव घेतलेलं लक्षात घ्या.
दहा पंधरा वर्ष.
ओके, आणि लग्नाला किती वर्ष झाली?
सतरा होतील आता. सोळा पूर्ण झाली.
सतरा मधले दहा वर्ष. सर थांबा, नंतर बघते तुमच्याकडे. ओके, इकडे द्या. किती वर्षांनी यांनी नाव घेतलं तुमचं?
खूप वर्षांनी नाव.
नाही, किती वर्षांनी?
म्हणजे असं ओळख करताना
हा, जे काय असेल ते. पण बघा, माहेरचं नाव घेतलं, सगळ्या महिला, सगळ्या माझ्या भगिनी, माहेरच्या नावाने जर आपल्याला कोणी हाक मारला तर छान वाटतं की नाही? बापरे, इकडून जोरात आवाज आला. बघा, ताईंनी सांगितलं की मला खूप छान वाटतं, या तिघींनी पण सांगितलं. सो याच्यापुढे लक्षात ठेवा, काही वेळेला तिकडून, काही वेळेला इकडून. बरं, एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेला घरामध्ये मतभेद हे होत असतात, बरोबर आहे का?
एक्झाम्पल त्यांनी सांगितलं ऍक्च्युली.
अच्छा, फॉर एक्झाम्पल सांगितलं.
हा,
कसे दोघं एकमेकांना कव्हर करून घेतात बघितलं ना? मग खरा वाद कुठे होता मला सांगा.
दुसऱ्याचा दृष्टिकोन समजून घेत नाही.
एक्झॅक्टली, दुसऱ्याचा दृष्टिकोन जर आपण समजून घेतला नाही तर तिथे वाद होतात, प्रॉब्लेम्स होतात. म्हणजेच काय, तर अपेक्षा माझ्या जोपर्यंत कंप्लीट होत नाही त्यावेळेला तिथे वादाला सुरुवात होते, बरोबर आहे का? ओके, बघा, मी अन्वीच्या बाजूने बोलतोय, तुम्ही सगळे माझ्यापेक्षा लहान आहात म्हणून बोलतो बरं कसं, don't take in another way. बघा, अन्वी मॅमने सांगितलं होतं किंवा तिघींचं उत्तर मी सांगतो की अपेक्षा पूर्ण झाल्या नाही की काय होतात, वाद होतात. मग अपेक्षा लगेच कुठे जायचंय आपल्याला? गेट टुगेदरला जायचंय, एक फंक्शनला जायचंय, मस्त की फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जायचंय, तर तू तयार राहा. क्लिअर आहे इथपर्यंत? मराठी समजते ना सगळ्यांना? मग जानू किती वाजता तयार व्हायला सुरुवात होते?
सहाला.
हे बाय, जानू हसायला लागली इकडे. जानू तीन वाजेपासून बरोबर आहे? ओके. जानू तीन वाजेपासून तयार होते आणि काय काय घातले जानूने? ओय, कानात घातले, गळ्यात घातले, वाव क्या बात आहे, बांगड्या घातल्या, नथ घातलेले, सुपर डुपर एकदम टकाटक. आणि हे व्हायला तिला जवळजवळ अडीच ते पावणे तीन तास लागले. सुंदर पैठणीच नेसले असं म्हणा ना. आणि अगदी नव्या नवरीसारखी ती सजून बसलेली अडीच ते तीन तास. कारण भाऊंनीच सांगितलं होतं की तू तयार राहा, आपल्याला मस्त की थ्री स्टार फाय स्टार हॉटेलमध्ये गेट टुगेदरला जायचं आहे. आता गंमत बघा बरं का, नेमकं निघायच्या अगोदर मी काहीच बोललो नाही, इकडं ताईंना लगेच समजलं काहीतरी वाढवा झालेला आहे. सो साहेबांनी माझ्या मित्राला असं सांगितलं, काय ना सर आपलं राजेश, राजेश हे एवढं दोन फायली कंप्लीट करून घ्या आणि मग जा, कारण ह्या दोन फायली उद्या अत्यंत इम्पॉर्टंट आहे, कारण माझे फॉरेनचे गेस्ट येणार आहेत, त्यांना मला हे सबमिट करायचे आहे. आता राजेशचं डोकं काय झालं, हा तसं तुमचं तापतं ना, तसं यांचं तापायला सुरुवात झाली. आता राजेशचं डोकं तापायला सुरुवात झाली, कारण काय?